मधल्या काळामध्ये तुम्ही स्वतंत्र कारभार स्वीकारल्यापासून पुणे सध्याचं जे एक्झिस्टिंग विमानतळ आहे त्याच्यामध्ये बरेच बदल झाले. ते बदल काय झालेत आणि पुढे तुम्ही काय करत आहात?
हे सगळ्यात अगोदर तर एकतर पुण्याचं नवीन टर्मिनल जे बांधून तयार होतं ते ऑपरेशनमध्ये नव्हतं. झाल्यानंतर स्वाभाविकपणे पुण्याचं विमानतळ वाढलेला पुण्याचा विस्तार आणि एकूणच पुण्याची लोकसंख्या, पुणे म्हणजेच IT hub, education hub आणि एकूण सगळंच पाहिलं आपण तर स्वाभाविकपणे पुण्याचं आत्ताचं विमानतळ हे त्या मानानं अपुरं पडतं. आणि त्यामुळे ज्या दिवशी मला हे खातं मिळालं, पुणेकरांना स्वाभाविकपणे त्यांच्या अपेक्षा इतक्या वाढल्यात की दुसऱ्या दिवसापासून प्रसारमाध्यमांनी सुरू केलं की आता पुण्याचं विमानतळ होणार, आता पुरंदरच्या विमानतळाचं काय होणार.
फोन यायला लागले. <laughs>
तर आता पण मला ते मी हां, पण मी ते अगदी सकारात्मक घेतलं.
ते तुमच्या आधीच्या प्रतिमेमुळं. <laughs>
म्हणजे मी काय त्याच्यात हे नाही केलं पाहिजे. शेवटी मी इथला लोकप्रतिनिधी आहे. मी जरी देशभरात फिरत असलो तरी मला शेवटी माझ्या शहराचं महत्त्व मला अधिक राहील. आणि म्हणून मग ताबडतोब ते जे नवीन टर्मिनल झालं आहे ते कार्यान्वित कसं होईल यासाठी सातत्यानं पहिले प्रयत्न सुरू झाले. CSFची मॅनपॉवर आम्हाला लागत होती, माननीय गृहमंत्र्यांना भेटून ती आम्ही करून घेतली. इमिग्रेशनची व्यवस्था लागत होती, ती ताबडतोब त्याचं शिफ्टिंग करायचं होतं. आणि अनेक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी होत्या. डीजी यात्रा चालू करायची होती, अनेक छोट्या छोट्या गोष्टी होत्या की टर्मिनल बांधून तयार झालं होतं पण ऑपरेशनमध्ये नव्हतं. आता ते ताबडतोब मग पुढच्या 2-3 महिन्यात ते सुरू झालं आणि आज 100% जुने टर्मिनल आम्ही रिन्युअल करायला घेतलं, रिन्युएशनला घेतलं आणि आता नवीन टर्मिनलला 100% आत्ता सगळं जे काही ऑपरेशन होत आहेत ते सगळं 100% आता नवीन टर्मिनल होत आहे.
वा.
आता जुनं टर्मिनलसुद्धा आम्ही बांधायला घेतलं आहे. नव्यानं आम्हाला एक 15 स्लॉटसुद्धा त्यावेळेस आता आम्ही उपलब्ध करून घेतले. मी माननीय राजनाथ सिंग साहेबांनाही भेटलो की हे शेवटी डिफेन्स आहे, डिफेन्सची जागा असल्यामुळे आम्हाला बऱ्याच काही मर्यादा त्या ठिकाणी येत होत्या. त्यामुळे नोटममध्ये आम्हाला खूप प्रॉब्लेम, नोटममध्ये जो काही काळ होता दिवसातला त्यातलासुद्धा 1-1.5 तास आम्हाला कमी कसा करून मिळेल यासाठी प्रयत्न केले. आज ते कमी केले, 15 स्लॉट्स आम्हाला वेगळे अवेलेबल झाले. आता आज पुण्याच्या विमानतळावर कमीत कमी रोजचं आपण जर पाहिलं तर 200, साधारणतः 210 220च्या दरम्यान रोजची उड्डाणं होतात. तर इतका चांगला आज पुण्याचा विमानतळाचा वापर आहे. पुढच्या दृष्टीनं, भविष्याच्या दृष्टीनं आम्ही हा विचार केला की आता आपल्याला बाहेर देशात जायचं आहे, काही फ्लाईट चालू झाल्या, पण जर आपल्याला उद्या युरोपला जायचं आहे, UKला, या सगळ्या ठिकाणी जायचं तर पुण्यातनं आता थेट जाता येत नाही, कारण रनवे आमचा छोटा आहे.
अच्छा.
जर आम्हाला रनवे मोठा करायचा आहे, आम्हाला जर उद्या वाईट बॉडी एअरक्राफ्ट आम्हाला तिथं आणायचे असतील तर रनवे एक्सपान्शन झालं पाहिजे. म्हणून आम्ही आता ताबडतोब त्याच्यानंतर पुण्याच्या धावपट्टीचा विस्तार करण्यासाठी म्हणून प्रक्रिया सुरू झाली. जवळपास 300 एकर जागा आम्ही आता ताब्यात घेणार आहोत.
ही मोठी बातमी आमच्यासाठी आणि पुणेकरासाठी सुद्धा ही ब्रेकिंग बातमी दिली तुम्ही.
हो हो, तर त्याच्यामध्ये काही डिफेन्सची लँड आहे, काही खाजगी जागा आहे, सगळ्या प्रकारच्या सातत्याने गेल्या 3-4 महिने इथं म्हणजे अगदी स्थानिक पातळीपासून दिल्लीत आमच्या म्हणजे डिफेन्स मिनिस्ट्रीचे सुद्धा सेक्रेटरी लेवलचे ऑफिसर्स असतील किंवा काही MOS असतील, जसं मी काम करतो, यांच्याशी सातत्यानं हे करून आम्ही आता जवळपास 300 एकर जागा ताब्यात घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
ती संरक्षण विभागाची आहे.
नाही, त्याच्यामध्ये साधारणतः 30-35 एकर ही संरक्षण विभागाची आणि बाकी खाजगी जमीन आहे. त्याच्यातसुद्धा त्यांच्या काही एस्टॅब्लिशमेंट आहेत त्या जागेमध्ये, त्या त्यांना आम्ही शिफ्ट करून देणार, त्याच्या बदल्यात आम्ही दुसरी खाजगी जागा देणार, ती ताब्यात घेणार, असं खूप काही गोष्टी त्याच्यामध्ये सुरू आहेत. महापालिका म्हणून एकदा रनवेचं एक्सपान्शन झाल्यानंतर महानगरपालिकेला आम्हाला आत्ता असलेले बाहेरचे रस्ते आम्हाला अजून बाहेर करावे लागतील, ते आत येते, त्यामुळे ते रस्ते मोठे करणे, ते डायव्हर्जन करणं, असे खूप पातळीवर आता काम चालू आहे. पुढच्या काय मान्य देवेंद्रजींची सुद्धा आम्ही या विषयावर चर्चा झाली आणि आज राज्य सरकार ही जी काही भूसंपादन होईल 300-350 एकर, 325 एकर, त्याचं जे काही भूसंपादनाचा खर्च आहे तो राज्य सरकार हा 60% त्याच्यातला खर्च उचलणार, 20% पुणे महानगरपालिका उचलणार, 10% PCMC Pimpri Chinchwad महानगरपालिका आणि 10% PMRDA, अशा पद्धतीचं सूत्रही ठरलं आहे. त्यामुळे पुण्याचं मी तुम्हाला सांगतो की पुढच्या साधारणतः जास्त नाही पण 1.5 ते 2 वर्षात, 1.5 वर्षात पुण्यातनं तुम्हाला कुठेही जायचं तुम्ही जाऊ शकता, अशा पद्धतीचं आता नियोजन आमचं
अरे वा, मग याचा अर्थ पुणेकरांना 2 एअरपोर्ट मिळतील. मग आता शहरातलं एक्सपान्शन होईल आणि पुरंदरमध्ये नवीन.
पुरंदर पण सुरू व्हायला थोडा वेळ जाईल, पण पुरंदरला 4-5 वर्ष इथून पुढं, कारण खूपच काम आहे, पूर्ण नव्यानंच उभं करायचं आहे.